नमस्कार मित्रांनो, आज आपला पोळ्याचा सण बघा. ही आमची गाय, आम्ही हिला आज मस्त सजवलेलं आहे. आता मी जातोय समोर काकांच्या घरी. आमच्या काकाचे बैल आहेत, त्यांना पण मस्त त्यांनी सजवलेले आहेत. आम्ही ते यांची सजावट केली. ही सजावट करताना आपल्या मराठा आरक्षणासंदर्भात चलो मुंबई हा एक नारा सध्या देत आहेत.
हम्म.
हे बघा, ह्याच्यावर लिहिलेलं आहे पाटील. ही गाय, एक वासरी. आजचा हा बळ्या पोळ्याचा सण आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्वाचा असा एक सण आहे.
युट्यूबवर देणार आपले व्हिडिओ.
एक ला एक मराठा लाख मराठा हे मराठ्याचं एक घोषवाक्य जे आंदोलनासंदर्भात आता सध्या चालू आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्यासोबत आपला सगळा मराठा समाज आता सध्या आहे आणि आपला शेतकरी सुद्धा या बैल पोळ्याच्या माध्यमातून बैलांच्या अंगावरती डिझाईन काढून आणि त्याच्यावर ते अक्षरे लिहून एक मराठा लाख मराठा हे त्याचं एक त्याचं एक उत्तर देता येतच.
दोन्ही एकदाच कॅमेरे दे. त्याच्यात मी बोलेल थोडासा नंतर.
शंभू राजे हे सुद्धा असा आपल्या मनोज दादा जरांगे पाटलांसारखा या पूर्वी त्रास सहनच करत होते. हा हे पूर्वीपासूनच त्रास आपल्याला आपलं सरकार देत आहे आणि आपल्या या सणाच्या माध्यमातून असे दिसून येते की आपल्या शेतकऱ्याला सुद्धा मराठा आरक्षणाची गरज आहे आणि आपल्या मराठा आरक्षण आपल्याला जर भेटले तर खूप चांगले होईल. एकोणतीस ऑगस्ट हे आपलं मराठा आरक्षणासाठी दिलेली मनोज जरांगे दादा पाटील यांनी तारीख दिलेली आहे.
पहा इकडं.
बघा, आमचे भाऊ आणि आमची भाऊजाई यांचा सुद्धा आम्ही इथं फोटो घेतला आहे.
व्हिडिओ सही दे तुमचा आता हो. युट्यूबवर जाणार आपले व्हिडिओ.
मस्त दोघांची जोडी छान वाटतेय.
बस.
रस्त्यानं आम्ही आता गावाकडे निघालेलो आहे. पोळ्यामध्ये जायचंय, पोळ्याची तयारी चालू आहे. गावाने गावाकडे जात असताना खूप सारे बैल आम्हाला भेटतायत, लोक खुश आहेत. हा सण एकदम मस्त छान पार पडणार आहे. आम्ही आता गावात आलोय. गावात आल्याच्या नंतर आज असं वाटतंय की खरंच आपला शेतकरी बैलाप्रती किती दक्ष आहे आणि त्या बैलाच्या काबाड कष्टाची आमच्या शेतकऱ्याला किती जाणीव आहे ह्या गर्दीवरून आज दिसून येतो आहे. आणि बघा, आज आमच्या गावामध्ये आलोय. आमच्या गावामध्ये हजारोनी बैल इथं आणलेले होते लोकांनी. वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या संस्कृतीच्या हिशोबाने प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या बुद्धीने या बैलांना सजवलेलं आहे. आता बघा, ते एक मानाचा बैल म्हणून इथं उभा करत असतात. आमचा बैल सुद्धा आम्ही इथं उभा केलेला आहे. ह्या एशी मधून बैल काढणे हा एक खूप मजेचा पार्ट आहे आणि सर्वच जण या ठिकाणी हजर आहेत.
खूप चढाओढ लागते. सर्व लोकांना, प्रत्येकांना असं वाटतंय की आमचा बैल चांगला आहे, परंतु असो, सर्वांनाच या बैलांप्रती आदर असायला हवा. शेतकरी राजा आणि शेतकरी राजाचा हा राजा खूप महत्वाचा आहे आपल्यासाठी. याच राजामुळे शेतकऱ्याचं आपल्या अस्तित्व टिकून आहे. आपल्या शेतकऱ्याचा स्वाभिमान, आपल्या शेतकऱ्याचा मान, आपल्या शेतकऱ्याचा सन्मान हा आपला बैलराजा आहे. आम्ही आता शेतात आलेलो आहे. आमचे सगळे फॅमिली मेंबर, आमचे माझा मुलगा, भाऊ, आम्ही सर्वांनी शूट केलंय. आणि हा माझा मुलगा आज खूप खुश दिसतोय.